करण्यापूर्वी एक ट्वीट सुद्धा समोर आलेला, मात्र काही फेक बातम्याही समोर येत आहे, त्यावर विश्वास ठेवू नका असं भारत सरकारचं म्हणणं आहे.
एअरबेसवर हल्ले करण्यात आलेले नाहीयेत हे भारतीय सरकारनं सांगितलेलं आहे. पुन्हा एकदा Saam TVवर ही महत्त्वाची माहिती आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवतोय. अफवांवर विश्वास ठेवू नका. पाकिस्तानमध्ये ज्या ठिकाणी हल्ले करण्यात आलेत ती दहशतवादी तळ आहेत. कुठल्याही एअरबेसवर किंवा पाकिस्तानच्या सर्वसामान्य नागरिक किंवा मग लष्करी तळांवर हल्ले केलेले नाहीयेत. भारतानं हा एअर स्ट्राईक केलाय तो केवळ आणि केवळ दहशतवादी तळांवर केलेला आहे. POK मधील 5 आणि पाकिस्तानातील 4 अशा
निश्चितच आपण बघतोय पाकिस्तानने सुद्धा यावेळेस हल्ला केला असल्याच्या बातम्या ज्या आहेत त्या सध्या समोर येत आहे, मात्र ती केवळ अफवा आहे, कोणताच अशा प्रकारचा हल्ला झालेला नाहीये असं सध्या कळतंय. तर श्रीनगर एअरबेस वरती पाकिस्तान एअरफोर्स कडून हल्ला करण्यात आला अशा प्रकारच्या बातम्या समोर येत आहे, मात्र असं काहीही घडलेलं नाहीये. आपण पुन्हा एकदा या संदर्भात जाणून घेतोय. सोशल मीडियावरती खरं तर चुकीची माहिती पसरवली जाते. तुम्ही सुद्धा जर सोशल मीडियाच्या माध्यमातून कुठली पोस्ट शेअर करत असाल किंवा कोणतीही बातमी बघत असाल तर आधी त्याची पडताळणी करा आणि त्यानंतरच कुठली पोस्ट पुढे शेअर करा, कारण अशा प्रकारच्या अफवा सध्या पसरवण्याचं काम केलं जात आहे. श्रीनगर एअरबेसवरती पाकिस्तानी एअरफोर्सने हल्ला केला असल्याची बातमी चुकीची आहे.
भारतानं एक जबरदस्त एअर स्ट्राईक.